मित्रांनो, bhauncha dhakkaची शूटिंग आत्ता जस्ट सुरू झालेली आहे आणि सेटवरून एक मोठी अपडेट आलेली आहे. रितेश सरांनी janhavi killekar ची खूप शाळा घेतलेली आहे. मित्रांनो, नेमकं रितेश सर जान्हवीला काय बोललेत हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं BB Decoderवरती. तर मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो, तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, रितेश सरांची एंट्री होताच त्या ठिकाणी रितेश सर डिरेक्टली जान्हवीची शाळा घ्यायला लागतात आणि जान्हवीला म्हणतात की तुमचं हे बिहेवियर घरामध्ये काय चाललंय, नेमकं तुम्ही आहात तरी कोण, सगळ्यांना तुम्ही खुल्लेआम धमक्या देतात. ह्याला त्याला म्हणतात की मी तुला घराबाहेर काढेन, आम्ही तुला घराबाहेर काढू. सूरजला देखील तुम्ही धमकी दिली. त्याचबरोबर काल रात्री त्या ठिकाणी वर्षाताईंचा हिने डिसरिस्पेक्ट केला होता, त्याच्यावरती देखील रितेश भाऊ म्हटलेत की तुला नेमकं कळायला पाहिजे, गेल्या आठवड्यातच मी निकीची एवढी शाळा घेतलेली आहे कारण तिने वर्षाताईंचा डिसरिस्पेक्ट केलता आणि तू या आठवड्यात तेच रिपीट करतेय, म्हणजे तू स्वतःला नेमकं काय समजतेस? अशी तुझी जर वागणूक राहिली तर तू या घरात टिकूच शकत नाही. तर या तीव्र शब्दात त्या ठिकाणी रितेश भाऊंनी janhavi killekar ची खूप जबरदस्त लेवलची शाळा घेतलेली आहे. मित्रांनो, यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि भाऊंच्या धक्क्याच्या एक्सक्लुझिव्ह अपडेटसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.